नमस्कार मित्रांनो, Marathi Mahiti Khajina या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ निवृत्तीवेतन योजना व इतर निराधार योजनेचे लाभार्थी असाल तर आजची बातमी आपल्यासाठी फार महत्त्वाची आहे, कारण बऱ्याचशा लाभार्थ्यांचे D B T पेमेंट हे आता फेल झालेले आहे. जानेवारी व फेब्रुवारी महिन्याचे पैसे आता लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होण्यास सरकारने निधी उपलब्ध करून दिलेला आहे. ही फार मोठी आनंदाची बातमी आहे. तरीही बऱ्याचशा लाभार्थ्यांचे पेमेंट हे फेल होत आहे. कशामुळे हे पेमेंट फेल होत आहे आणि हे पेमेंट पास होण्यासाठी नेमके काय करावे लागणार आहे याची माहिती आपण आजच्या व्हिडिओत पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन नक्की दाबा व व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर पहा मित्रांनो, अमरावती जिल्ह्यातील एक महत्त्वपूर्ण बातमी आपण आता पाहणार आहोत. जिल्ह्यात संजय गांधी श्रावणबाळ या निराधार योजनेतील बावीस हजार लाभार्थ्यांचे थेट अनुदान फेल झाले आहे. तर अठ्ठ्याऐंशी हजार आठशे सत्त्याऐंशी लाभार्थ्यांनी अनुदानाकरिता कोणतीच प्रक्रिया अद्याप केली नाही. त्यामुळे जिल्ह्यात सुमारे एक लाख अकरा हजार आठशे शहात्तर लाभार्थ्यांचे अनुदान थांबले आहे. तर मित्रांनो, ही झाली अमरावती जिल्ह्यातील परिस्थिती. राज्यातील इतरही जिल्ह्यात अशीच परिस्थिती आहे. सरकारने सात फेब्रुवारीच्या जी आरनुसार डी बी टीने या योजनेसाठी पैसे जमा करण्यास सुरुवात केलेली आहे, परंतु लाखो लाभार्थ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होऊ शकले नाही, कारण डी बी टी फेल दाखवित आहे. तर पहा मित्रांनो, पुढे यामधून संजय गांधींचे एकोणसाठ हजार पाचशे सतरा तर श्रावणबाळचे एक लाख सहा हजार सातशे त्र्याहत्तर लाभार्थ्यांच्या खात्यात थेट अनुदान जमा झाले आहे. तर मित्रांनो, जिल्ह्यात संजय गांधी श्रावणबाळ या निराधार योजनेसह केंद्र शासन पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ योजना, राष्ट्रीय विधवा अपंग व कुटुंब लाभाच्या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना प्रत्येकी पंधराशे रुपयांचे अनुदान दिले जाते. नोव्हेंबर दोन हजार चोवीसपर्यंत सदरचे अनुदान तहसील स्तरावरून लाभार्थ्यांच्या खात्यात जमा केले जात होते, परंतु शासनाकडून आता प्रत्येक योजनांचे D B T म्हणजेच थेट खात्यात अनुदान योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना अनुदान दिले जात आहे, परंतु याकरिता आधार लिंक करणे गरजेचे आहे. याकरिता मागील तीन ते चार महिन्यापासून लाभार्थ्यांना तशा सूचना देखील दिल्या जात आहे. त्यामुळे आतापर्यंत संजय गांधी योजनेमध्ये असलेल्या पंच्याण्णव हजार दोनशे सतरा लाभार्थ्यांपैकी एकोणसाठ हजार पाचशे सतरा लाभार्थ्यांना खात्यात डी बी टीद्वारे अनुदान जमा करण्यात आले आहे. नऊ हजार दोनशे साठ लाभार्थ्यांचे अनुदान काही त्रुटींमुळे फेल झाले आहे. तसेच श्रावणबाळमध्ये एक लाख ब्याऐंशी हजार नऊशे एकोणपन्नास लाभार्थी असताना यामधून एक लाख सहा हजार सातशे त्र्याहत्तर लाभार्थ्यांच्या खात्यात अनुदान जमा झाले असून या योजनेतील तेरा हजार सातशे एकोणतीस लाभार्थ्यांचे अनुदान फेल झाले आहे. अशा दोन्ही योजनेतील बावीस हजार नऊशे एकोणनव्वद लाभार्थ्यांचे अनुदान फेल झाले आहे. तर अठ्ठ्याऐंशी हजार आठशे सत्त्याऐंशी लाभार्थ्यांनी मात्र डी बी टीची प्रक्रियाच पूर्ण केली नाही. त्यामुळे दहा लाख अकरा हजार आठशे एकोणऐंशी लाभार्थ्यांचे अनुदान जिल्ह्यात थांबले आहे. तर पहा मित्रांनो, येथे जवळपास दहा लाख लाभार्थ्यांचे अनुदान थांबले आहे. याचे महत्त्वाचे प्रमुख कारण म्हणजे त्यांचे आधार प्रमाणीकरण नसणे. म्हणजेच ज्या लाभार्थ्यांनी त्यांचे आधार क्रमांक, मोबाईल क्रमांक बँक खात्याला बँकेत जाऊन लिंक करण्यात सांगण्यात आले होते आणि त्याचे कागदपत्र तलाठी, तहसील कार्यालयात जमा करण्यास सांगितले होते, तरीही लाखो लाभार्थ्यांनी आपले खाते डी बी टी लिंक केलेले नसल्यामुळे हे डी बी टी पेमेंट आता फेल झालेले आहे. तर मित्रांनो, तुमचे खाते जर डी बी टी लिंक केलेले नसेल तर आधार लिंक करून घ्या. आधारचे प्रमाणीकरण करून आणि त्या बँक खात्याचे झेरॉक्स तहसील कार्यालयात जमा करा. तसे केले नसेल तर पुढील महिन्यांचे पैसे हे तुमच्या खात्यावर जमा होणार नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होता. तसेच नवीन व्हिडिओ व पुढील नवीन अपडेट मिळण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.